श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमहा. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामीचरित्रा अत्यंतरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्रे नामे नृसिंह सरस्वती, ज्यांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाखी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान त्यांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी swami दर्शन इच्छा धरुनी पोटी, आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदातला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन. असो झालिया काही वेळ समाधी उतरवून तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. swami पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. swami कृपा आज झाली तेणे माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्रे परतून येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्य केली दूर दूर कीर्ती गेली, काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडोन, झाली बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वरयोषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी, नृसिंह सरस्वती swami असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून, पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासोनी सिद्धी दिली सोडोनी, येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यांसी ज्ञान साचार स्व समर्थ कृपेने जाहले. वसुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्यांचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणला अंतर, त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगी उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजश्रीत सरदार. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी, भजनपूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी, मृत्यू समय पातला. पाहुनी या विपरीत परी, श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळदुरी, नवल परी जाहली. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीते विनवणी, मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त, आयुष्य याचे न सरले. पैल तो ऋषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे वा त्वरित, स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती, बैलाप्रती दिधली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य, वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामीचरित्र सारामृत, चरित्र सारामृत येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदापरिसुत प्रेमळ भक्त एकोणीसावा अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.